TASGAO TAHASIL दाखलेसाठी कॅम्पचे आयोजन. सध्या शाळा व इतर कामासाठी प्रशासनामार्फत E W S, S E B C, N T C, N C L, income दाखला, डोमासाईल दाखले लोकांना वेळेत मिळावेत यासाठी तासगाव तहसीलदार यांच्या आदेशाने माननीय तलाठी यांची उपस्थिती तसेच मंडल अधिकारी जाधव मॅडम यांची उपस्थिती शिबिरासाठी सुरुवात करण्यात आली. त्यावेळी माननीय तलाठी देवराम आढारी यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तासगाव तालुक्यातील आरवडे, येळावी, राजापूर, सावर्डे, पेड, वडगाव, मणेराजुरी, तासगाव, डोंगरसुनी, बस्तवडे, धुळगाव, बेंद्री, कौलगे, हातनोली, कवठेकन, निंबळ, पाडळी, जरंडी, सावळज या गावांसाठी शिबिर संपन्न संपन्न झाले. उद्या बुधवार दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी लोढे, मोराळे, पुणदी, अंजनी, चिखलगोठण या गावात दाखल्याचे शिबिर त्या त्या गावातील चावडीमध्ये आहे. तरी जनतेने या दाखल्यांना उपक्रमाचा लाभ घ्यावा असे माननीय तासगाव तहसीलदार यांनी जाहीर केले.